गाईज बघा, मस्त असं आमचा बाप्पा आहे. आता निघणार आहे तो त्याच्या गावाला जाण्यासाठी. गाईज बघा, आमच्या पोरांनी मस्त अशी आपल्या बाप्पासाठी गाडी सजवलेली आहे आणि आम्ही पण आहोत त्याच्यामध्ये. कोण कोण आहे? धैर्य नाही आहे गाईज, आम्हीच आहोत. समय घे. हा ही बस समय घेतली. सम आरतीला हे नाही केलं. पनू लवकर ये, खाली बघ. हे घे, पकड पकड पकड,
मोरया
नीट काढ नीट काढ.
मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बस, बस, बस.
इकडे इकडे रांगोळी बघ.
हा घरात फिरवा असं.
इकडे रांगोळी तिथे गेला व्हिडिओ इकडे डबल रांगोळी गेला तो.
कोणी स्वस्तिक काढला हा?
आम्ही
कोणी?
कोणीतरी काढू दे, तुम्ही का काढायला आल्या. मी बघ वाट बघून रांगोळी काढली एकदा तुम्ही.
मग किचन पासून नेतात लोक, असं दाखवलं ना, नेतात ना बेडरूम.
उलटा काढलाय ग
या साईडला करत तिथं.
सांगेल काय तिकडे जाऊन त्यांच्या मित्रांना का मी या घरात होतो, या घरात एवढा होता. मग
समय का बघा समय उचलतो.
मग बघ युट्यूबला बघ, सगळ्यांना दाखवतो सगळ्यांच्या घरामध्ये. आम्ही सगळं दाखवतो.
दुकान बंद करत असते. थांब. मामी.
हे बाप्पाजवळ बसा, सर्वांनी बसा, फोटो काढते बाप्पाजवळ. हा अरे असे बसा, तिघ तिघ इथे, दोघं इथे बसा. सुष्टाई इथे बस, बसा सुष्टा इथे. अ तू काय बाप्पाच्या मांडीवर बसतोस का काय? चल ये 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 जा.
फोटो काढी.
ए गणू, गणा अन्नाचा फोटो काढ. देरिया साईडला थोडासा असा.
पुढल्या वर्षी काय?
पुढच्या वर्षी लवकर या बाप्पा बोल. हा
मग काय ते यांनी बोलताच मागितलं.
माझ्या ढोलकी वाजवणं जाऊ दे बाप्पाला.
ए, त्या गोलूचा मोठा घाला जाऊ दे.
वा. सगळ्यांचं ऑप्शन.
ए ताई, त्याला बाजू घे, बाजूला घे. ही बाजूला वा, बाजूला. तुम्ही घ्या ना.
सगळे एक जागा. मनू मनू मनू.
सगळे मिक्स आहेत ना नावं सगळ्यांची, काय समजत नाही ना पटकन असं. गणा कालचा ब्लॉग टाकणार आहे मी.
बापरे, नको नको.
काय टाकू टाकू काय सांग.
बाबा गॉड, चल नको, डेंजरस आहे ब्लॉग.
ए हाय गाईज करा ना सर्वांनी.
तुम्हाला बॅन करते युट्यूब वरून.
हाय गाईज.
काकी, इथून फोटो काढा. ये चला.
हे घे तनिष्का. ए ताई, तांब्यावर नारळ घेतलास काय? नारळ फोडा. हा, तांब्या घे आणि नारळ घे, पाणी लागेल तांब्या प्यायला. कुठला नारळ तर घे, तिकडे एक मांड्याला तिथे फोडायला लागेल एक नारळ. तो बघ समोर ठेवलं तिथे मी. ब्लॉग चालू आहे आमचा. राया मंगल मूर्ती तू मोरया, मूर्ती तू मोरया. हम गणा गणा, एक मिनिट, एक मिनिट, तिकडे जायचं तुम्हाला पुढे. मोरया मोरया. चिकट झाला, हळू या. हाय कर, हाय. ए साईडला साईडला.
ए ब- धर धर, नीट धर. ए, गाडी पकड, गाडी पकड. मोरया. ही थांबा, ही थांबा. व्हिडिओ चालू ठेव फक्त अशी. व्हिडिओ चालू ठेव थांब.
थांबा पुरं.
ए, बाप्पा धर, बाप्पा धर. ए, या साईडला बाप्पा आला, त्यांचा बाप्पा आला. मस्त एकदम मस्त वाटते ना बाप्पा. वाडीवर मस्त भरले बा बाप्पाला. गेला तो काय. या या मोरया. ते आता बोल पण पलू तुझे आता बोल. तुम्ही नाही, तुम्ही नाही, पार्टी दिली तरच. आता बोल गणपती बाप्पा बोल. गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
मोरया मोरया मोरया.
रूपामध्ये असणारा लाडका गणराया पारंपरिक कुठल्याही पद्धतीनं आपल्या डोक्यावर आलेली गौरीबाई माता जिथे कालच आगमन झाले. आज मात्र आपल्या लाडक्या बाप्पासोबत आपली गौरीबाई ही विसर्जित केली जाईल. विकास दादा मडवी, त्यानंतर सूरज मडवी यांचा लाडका गणराया, त्या गणरायावर होणारे पुष्पवृष्टी आपण या ठिकाणी पाहतोय. गणपती बाप्पा! आवाज गेला सगळ्यांचा, आवाज आला पाहिजे. गणपती बाप्पा!
मोरया.
परिवार या ठिकाणी उपस्थित, परिवाराचं शिवसेनेच्या वतीनं आपण या ठिकाणी मनापासून स्वागत करत आहोत. एकत्रित कोटनाका ग्रामस्थाचे सगळे गणपती असतील, बालई गावाचे गणपती असतील, या दोन्ही गावांची परंपरा शहरांमध्ये टिकून राहिलेली आहे.
अ, चहा पाहिजे का कोणाला? चहा पाहिजे?
त्यानंतर आमच्या या शहरानजीक असणारे आमच्या आदिवासी वाडीवरील हा मानाचा गणपती, त्या सर्व परिवाराचे या ठिकाणी आपण स्वागत करतोय.
चहा पाहिजे काय? ही बघ इथे घेतो चहा, घे. ही बघ आय घे जा. चहा पाहिजे काय? अय ताई चहा.
गणपती
पावसाचं आगमन झालेलं आहे आपल्या बाप्पाच्या चरणाजवळ.
त्यांना विनंती आहे
गाईज, लाडक्या बाप्पासाठी पाऊस आलेला आहे गाईज.
आशीर्वाद व्हावं. खरं उरण शहराला.
गाईज या विसर्जनाला खायला. गाईज या.
दोन बालक त्यांनी स्थापन केलेल्या, विराजमान केलेल्या छोट्याशा आमच्या गणुला बाप्पा या मुली आपल्या बाल गणेशाचं विसर्जन करण्यासाठी या कृत्रिम तलावाच्या ठिकाणी आलेली आहे. आणि खरंच म्हणजे मी नेहमी म्हणते की मगापासून तुम्ही सांगत आहे की या छोट्या छोट्या बालकांमध्ये पर्यावरण रक्षणाची ही जी जबाबदारी आहे ही इतरांना येण्याची संधी द्यावी, इतरांना जागा उपलब्ध करून द्यावी, ही एक कळकळीची विनंती आहे.
व्हॉइस पब्लिक बघा किती आहे.
आपण पाहतोय की आमचे प्रसाद मांडेलकर सर यांची एक सुंदर मुलाखत या ठिकाणी घेतली जात आहे आणि आम्हाला फक्त पर्यावरण पर्यावरणाचं या कृत्रिम तलावामध्ये करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्या समस्त परिवाराचे मी उरण नगर परिषदेच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करीत आहे. या ठिकाणी आमच्या बालाई गावातील माळी परिवाराचा गणपती बाप्पा असेल, मोठ्या घरचा गणपती बाप्पा असेल, पाटील परिवाराचा गणपती बाप्पा असेल, मढवी परिवाराचा गणपती बाप्पा असेल, या समस्त गणपती बाप्पांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. बाप्पाचं विसर्जन या ठिकाणी होणार आहे. आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जे सदस्य आहेत अर्थातच श्री मनोहर माळी असतील, कैलास भालचंद्र माळी आहेत, श्री राजू राजेंद्र माळी आहेत, श्री श्रीधर माळी आहेत आणि समस्त माळी परिवार आणि माळी परिवाराच्या लाडक्या सुनबाई सगळ्या त्या सुद्धा उपस्थित आहेत. माळी परिवाराच्या लेकी सुद्धा आलेल्या आहेत. माळी परिवाराची नातवंड या ठिकाणी उपस्थित आहेत. समस्त परिवाराचं उरण नगर परिषदेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा विनंती आहे, ज्यांच्या बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे अशा परिवारानं इथली गर्दी कमी करायची आहे. आपण वर जाऊन किंवा विरुद्ध बाजूला जाऊन त्या ठिकाणी आपण विसर्जनाचा सोहळा पाहू शकता. केवळ विसर्जन पाहण्यासाठी इथं थांबू नका. आपल्या बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर कृपया आपण इथली आपली गर्दी कमी करायची आहे. या ठिकाणी उरणच्या माजी नगरसेविका स्नेहल कासारे आणि त्यांच्या परिवाराचा गणपती बाप्पा यांचंही आगमन झालेलं आहे. स्नेहल कासारे आणि परिवार मनापासून स्वागत आहे. गरजेचं आहे. आपले एक उरणचे जबाबदार नागरिक म्हणून आपल्या प्रत्येकाची जी जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. घोलप परिवाराचे मनापासून आभार.
कृपया आपण आपल्या हातगाड्या बाजूला करून घ्यायच्या आहे.
होय बाजूला बाजूला, ए, चला चला चला, होय चला एक साईडने आपण.
कृपया मी पुन्हा पुन्हा का म्हणते, कारण खरंच गर्दी झाली आहे. ज्यांच्या हातगाड्या आहेत कृपया एका मेंबरनी यायचं आहे आणि आपली हातगाडी बाजूला करायची आहे. विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. हातगाड्यांची संख्या वाढलेली आहे. आमचे पोलीस बंधू त्या ठिकाणी तैनात आहेत.
बाबू दोन मिनिटं, दोन मिनिटं सोना.
म्हणजे त्यांचा एक संदेश आहे की आपण साध्या मातीपासून गणेश मूर्ती तयार करूया की जेणेकरून पर्यावरणाला हातभार लागेल आणि पुन्हा त्या मातीपासून नव्याने आपल्याला दुसरी निर्मिती सुद्धा करता येईल.
गाईज आता आमच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे, तर आता आम्ही चालत चालत आमच्या घरी चाललो. विमला तळ्यावरून सगळे दमलेली आहेत, कोण आम्हाला लिफ्ट नाही देत अजून. पावभाजी पार्टी चालू आहे गाईज इथे. गणा पावभाजी पार्टी. वेदू, गोलू, देरिया, हाय.
हे योजना तुला घेतला डिश?
थांबा त्यांना खाऊ दे, मग ते बसतात. हम्म हम्म थांब देईल, थांब जरा पाच मिनिट थांब.